जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या विशेष घडामोडी. महाराष्ट्र शासनाने ज्येष्ठ नागरिकांना इतर राज्यांप्रमाणे पाच हजार रुपये महिना देऊन ती रक्कम त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी या मुख्य मागणीसह अन्य प्रलंबित मागण्यांसाठी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष व ज्येष्ठ नागरिक उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉम नांदेडचे अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या नेतृत्वाखाली काल नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आषाढी लक्षवेधी मागणी महामोर्चा व उघडा डोळे बघा नीट ठिय्या आंदोलन करण्यात आले. नांदेडच्या वझिराबाद भागातून निघालेला हा महामोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकल्यानंतर तिथे मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. महामोर्चा ज्येष्ठ महिला व पुरुषांची संख्या लक्षणीय होती.
आम्ही आज फेस्कॉमच्या आदेशाप्रमाणे मोठा मोर्चा नांदेडला काढायचं, महामोर्चा काढायचं ठरवलं आणि त्या संदर्भामध्ये मागण्या आमच्या फेस्कॉमच्या सरळ सरळ आहेत. आमचं जे धोरण आहे ज्येष्ठ नागरिकांचं ते त्यांनी तत्वतः मान्य करावं आणि अंमलात आणावं. दुसरी आमची मागणी आहे वय वर्ष साठच ग्राह्य धरावं, कारण शासनाच्या ज्या काही योजना आजपर्यंत आलेल्या आहेत साठ वर्षाच्या सोडून पासष्ट वर्ष, सत्तर वर्ष, पंच्याहत्तर वर्ष आणि वरच्या अशा केलेल्या आहेत, ते चुकीचं आहे. तुम्ही एकीकडे ज्येष्ठ नागरिक म्हणजे साठ वर्षाच्या वरचा समजता आणि एकीकडे तुमच्या जे काही धोरणं आहेत किंवा तुमच्या ज्या काही तुम्ही हे आणलेले आहेत, योजना आणलेल्या आहेत, त्या पासष्ट वर्ष, सत्तर वर्ष, पंच्याहत्तर वर्षाच्या वरच्या हे चुकीचं आहे. आमची तिसरी मागणी आहे की आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, मा गोवा, दिल्ली, झारखंड, उत्तर प्रदेश, उत्तरांचल, पंजाब, हरियाणा ह्या सगळ्या राज्यामध्ये मानधन चालू आहे त्यांना कमी अधिक. पण आपल्या आपण तर पुरोगामी महाराष्ट्र राज्य म्हणतो. महाराष्ट्र राज्य म्हणजे दिल्लीचा आर्थिक राजधानी समजली जाते, देशाची आर्थिक राजधानी. आणि इथं ज्येष्ठांना देताना मात्र तुम्हाला गरिबी सांगता आणि न मागता तुम्ही लाडक्या बहिणीला तुम्ही दीड हजार, दोन हजार, अडीच हजार देऊ करता. तिला जिला काही गरज नाही, ती लहानाची मोठी होईपर्यंत आई वडील, भाऊ बहीण सांभाळतात. लग्न झाल्यानंतर तिचे पती, सासरे, सासू, नंदा, हे दीर भाया हे सगळे तिला सांभाळतात. तिला खरं म्हणजे पैशाची गरज नाही, पण ती दोन्हीकडनं पैसे उचलते, एकीकडनं माहेरकडनंही उचलते आणि एकीकडनं सासरेकडनंही उचलते आणि तिला तुम्ही न मागता देता, हे अत्यंत चुकीचं आहे. आमची मागणी अशी आहे की तुम्ही कुठल्याही योजनांना, कशाही योजनांना काही राबवा, पण ज्येष्ठ नागरिकाला इतर राज्याप्रमाणे पाच हजार महिना प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाच्या सरळ खात्यावर जमा व्हावं.
मागणी मान्य नाही झाल्यास पुढील आंदोलन काय?
कारण तुमच्या तुम्ही त्यांना विनाकारण रहिवासी प्रमाणपत्र आणा, जिवंत असल्याचं प्रमाणपत्र आणा, असे प्रमाणपत्र आणण्यामध्ये तो ग्रामसेवक, तलाठी, सरपंच हे सगळे त्यांच्याकडनं पैसे मागतात आणि ज्याच्याकडे चहासुद्धा पिण्यासाठी पैसा नाही, मराव म्हणलं विष विकत घेऊन मराव म्हणलं तर त्याच्याकडे पैसा नाही. आमची मागणी अशी आहे की किमान त्यांनी पाच हजार रुपये महिना म्हणजे दोनदाचं जेवण, दोनदाचा चहा, औषध पाण्याचा खर्च. आता ह्या वयामध्ये अनेक रोग जडलेले आहेत त्यांना, चालता येईना, बोलता येईना, ऐकता येईना, त्याच्यासाठी पाच हजार रुपये महिना त्यांनी द्यावं.